सर्वप्रथम मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो, कारण आज तुम्ही एका मोठ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षामध्ये तुम्ही सामील होऊन संघटनेची जबाबदारी स्वीकारलेली. भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण देश, संपूर्ण जगाभरामध्ये सर्वात मोठा पक्ष कुठला असेल तर तो भारतीय जनता पक्ष आहे. आणि या भारतीय जनता पक्षाचे तुम्ही जबाबदार पदाधिकारी झालेला, तुमच्यावर आज जबाबदारी आणली आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही जनतेची सेवा करून या राष्ट्र उभारणीसाठी तुम्ही काम करणार आहात, म्हणून तुमचं मनापासून अभिनंदन. आपल्या सर्वांना माहित आहे, भारत देश हा एक असा देश आहे की तो प्राचीन देश आहे. हजारो वर्षापूर्वीची संस्कृती आपली आहे, पण या देशावरती मोगलांनी आणि इंग्रजांनी अतिक्रमण करून आपली संस्कृती नष्ट करण्याचा प्रयत्न केला. पण ऋषीमुनी असतील, आपल्या देशातले स्वतंत्र सेनानी असतील आणि स्वतंत्र सेनानी ऋषीमुनी यांनी आपली संस्कृती टिकवली आणि आज तुमच्यावरती आणि आमच्यावरती जबाबदारी आहे, माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये या भारताला एक विकसित राष्ट्र बनवायचं आहे, या भारताला एक विश्वगुरु बनवायचं आहे. आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या 10 वर्षाच्या काळ जर आपण पाहिला तर भारताचं तस्वीर आणि तकदीर बदलण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते प्रधानमंत्री मोदी साहेबांनी केलेलं आहे. मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की आता 2014 पूर्वीचा भारत, त्यावेळेस तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही विद्यार्थीच आहात, पण त्यावेळेस तुम्हाला कल्पना असेल नसेल, आज 8-10 वर्षापूर्वी जर पाहिलं तर भारताला एक भ्रष्टाचारी देश म्हणून संबोधलं जायचं, भारताला एक आतंकवादी देश म्हणून संबोधलं जायचं, भारताला एक गोरगरिबाचा देश म्हणून संबोधलं जायचं. पण या 10 वर्षाच्या काळामध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारताचा आतंकवाद कमी झालेला आहे, भारताची भ्रष्टाचार कमी झालेला आहे आणि एवढंच नाही तर भारताला एक विकसित राष्ट्र म्हणून संबोधलं जात आहे. आज आपण जर पाहिलं तर तुम्ही ज्या पक्षाचे सदस्य होऊन आता पदाधिकारी झाला तर त्या पक्षाचे सर्वात जास्त खासदार भारतीय जनता पार्टीचे सर्वात जास्त आमदार भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रपती आपल्या माध्यमातून निवडलेले आपल्या विचाराचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभेचा सभापती हे सर्व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झाले. आज आपल्याला जर भारत देशाला विकसित राष्ट्र करायचं असेल तर खऱ्या अर्थानं ही धुरा आपल्या युवा नेत्यांच्या हातामध्ये आहे. तुम्ही युवा कार्यकर्ते आहात, युवा पदाधिकारी आहात. मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की मागच्या 10 वर्षामध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात भारत देश जो आर्थिकदृष्ट्या 10व्या नंबरवर होता तो आता 5व्या नंबरवर झालेला आहे. आणि आपल्याला मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारताला एक विकसित राष्ट्र बनवायचं आहे, म्हणून संपूर्ण भारतभर एक विकसित भारत संकल्प अभियान सुरू केलंय आणि त्याचाच एक भाग म्हणून संपूर्ण गावामध्ये आणि संपूर्ण शहरामध्ये एक विकसित रथ येतोय आणि आज आम्ही एका कार्यक्रमात त्याचं सुद्धा उद्घाटन सुद्धा केलेलं आहे. तुम्ही युवक म्हणून तुमच्यावरती मोठी जबाबदारी आहे, कारण आपण भारत देश जर पाहिला 140 कोटीचा हा देश आहे. 140 कोटीमध्ये 65% हे तरुण आहेत आपल्याकडे आणि जगामध्ये जर कुठला देश तरुण देश असेल तर वयाने भारत देश तरुण आहे. 140 कोटीमध्ये 65% तरुण हे 30 वर्षाच्या खालचे आहेत. म्हणून तुम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, युवा मोर्चाच्या माध्यमातून काम करताय, तर आपल्याला समाजसेवा करून माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक विकसित राष्ट्र बनवायचं असेल तर ज्या ज्या योजना केंद्र सरकारच्या असतील, ज्या ज्या योजना राज्य सरकारच्या असतील, आपले नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आपले प्रदेश अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब असतील, यांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या सर्व निवडणुका, महानगरपालिका असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, आपल्याला जिंकायचे. आणि मला पूर्णपणे खात्री आहे, तुम्ही युवा शक्ती जर कामाला लागली तर नक्कीच आपण सर्व ठिकाणी यश मिळवू याची मला पूर्णपणे खात्री आहे. मित्रांनो, युवामध्ये एक तऱ्हेचा जोम असतो. युवामध्ये युवा ताकदीच्या माध्यमातून एक जिद्द आणि कष्ट करण्याची ताकद तुमच्यामध्ये असते आणि तुमच्या जिद्द, तुमची ताकद म्हणून येणारा कुठलाही तुम्ही प्रश्न तुम्ही सोडवू शकता. मी या प्रसंगी जास्त वेळ न घेता परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि विशेषतः फरांदेताई असतील किंवा सर्व युवा मोर्चाची टीम, सागर शेलार असतील, राज चव्हाण असतील, तुमचं मनापासून अभिनंदन.